नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं R K G academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचे अतिसंभाव्य प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते पद संविधानाच्या अनुच्छेद शहात्तरनुसार संवैधानिक पद आहे? उत्तर आहे भारताचे महाधिवक्ता. प्रश्न दुसरा, नियंत्रक आणि महालेखापरीक्षा सी ए जी यांना वेतन डॅडॅस आहे. उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाइतके. प्रश्न तिसरा, भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षा सी ए जी यांच्या कार्यालयाचा कार्यकाळ किती असतो? उत्तर आहे सहा वर्ष किंवा पासष्ट वर्षापर्यंत, यापैकी जे आधी असेल ते. प्रश्न चौथा, दुहेरी नागरिकत्व हे डॅडॅसचे वैशिष्ट्य आहे. उत्तर आहे संघराज्य शासन. प्रश्न पाचवा, सुप्रीम सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीशाची नियुक्ती यांच्याद्वारे केली जाते. उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न सहावा, कोणत्या कलम अंतर्गत सर्वोच्च न्यायालय प्राधिलेख जारी करतात? उत्तर आहे कलम बत्तीस. प्रश्न सातवा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे हेग, नेदरलँड. प्रश्न आठवा, दादर आणि नगर हवेली हे भारतातील कोणत्या उच्च न्यायालयाच्या अख्यातील अखत्यारीत येतात? उत्तर आहे मुंबई उच्च न्यायालय. प्रश्न नववा, भारतातील सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न दहावा, मानवातील उत्सर्जन युनिट डॅडॅस आहे. उत्तर आहे नेफ्रॉन. प्रश्न अकरा, मानवी त्वचेचा रंग डॅडॅसमुळे असतो. उत्तर आहे मेलेनिन. प्रश्न प्रार्थना सॉरी प्रश्न बारा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे अठराशे सदुसष्ट. प्रश्न तेरा, सावित्रीबाई फुले खालीलपैकी कोणत्या संघटनेशी संबंधित होत्या? उत्तर आहे सत्यशोधक समाज. प्रश्न चौदा, भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना डॅडॅस यांनी केली होती. उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न पंधरा, maharashtra तील कोणत्या समाजसुधारकाला लोकहितवादी असे म्हटले जाते? उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. प्रश्न सोळा, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे पंडिता रमाबाई. प्रश्न सतरा, पुणे शहरात कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे? उत्तर आहे मुळा मुठा. प्रश्न अठरा, तुलबुल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे झेलम. प्रश्न एकोणीस, भारतातील पहिला सुपर कॉम्प्युटर कोण आहे? उत्तर आहे परम. प्रश्न वीसवा, हॅकर म्हणजे काय? तर उत्तर आहे हॅकर ही अशी व्यक्ती आहे जी तांत्रिक समस्येवर मात करण्यासाठी संगणक प्रणाली, नेटवर्किंग किंवा इतर तंत्राचा वापर करते. याला हॅकर असे म्हणतात. प्रश्न एकवीस, वन जी बी हे डॅडॅशचे समान आहे. उत्तर आहे एक हजार चोवीस मेगाबाईट. प्रश्न बावीस, आयजी आयजीच्या जीवावर बाईजी उदार या म्हणीचा अर्थ ओळखा. उत्तर आहे दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. प्रश्न तेवीस, उपभोग या शब्दाला समानार्थी शब्द द्या. उत्तर आहे ऐहिक सुख. प्रश्न चोवीस, प्रखर शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? उत्तर आहे सौम्य. प्रश्न पंचवीस, शुश्रूषा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उत्तर आहे सेवा. प्रश्न सव्वीस, उत्प्रेरकाची क्रिया कमी करणारे पदार्थ डॅडॅस म्हणून ओळखले जातात. उत्तर आहे विष. प्रश्न सत्तावीस, टायफॉईड रोगाचा परिणाम कोणत्या अवयवावर होतो? उत्तर आहे वरील सर्व. आतडे, यकृत, प्लीहा. प्रश्न अठ्ठावीस, शक्तीची व्याख्या डॅडॅस आहे. उत्तर आहे कार्य करण्याचा दर किंवा ऊर्जा हस्तांतराचा दर. प्रश्न एकोणतीस, सेरेबल डॅडॅसशी संबंधित आहे. उत्तर आहे स्नायूच्या हलाखीचे समन्वय.
प्रश्न तिसवा, सामान्य तापमानावर द्रव स्थितीत कोणते अधातू असते? उत्तर आहे ब्रोमीन. प्रश्न एकतीस, प्रथिने डॅडॅशचे बनलेले असतात. उत्तर आहे अमिनो आम्लातले सिस्टीन. प्रश्न बत्तीस, बऱ्याचदा ॲल्युमिनियमचे पृष्ठभाग ॲनोडाइड केला जातो, म्हणजेच या पृष्ठभागावर डॅडॅशचा थर चढवला जातो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो क्रोमिन ऑक्साईड. प्रश्न तेहतीस, पुराजीवशाले म्हणजे डॅडॅशचा अभ्यास होय. उत्तर आहे जीवाश्म. प्रश्न चौतीस, डॅडॅशचे रासायनिक नाव कॅल्शियम सल्फेट हेमिड्रायटेड आहे. उत्तर आहे प्लॅस्टर ऑफ पॅरिस. प्रश्न पस्तीस, जीवाणूचा शोध कोणी लावला? उत्तर आहे अँटनी व्हॅन ल्युवेनहॉक. प्रश्न छत्तीस, आठव्या वेळापत्रकात खालीलपैकी कोणती भाषा समाविष्ट नाही? उत्तर आहे इंग्रजी. प्रश्न सदतीस, राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये समानतेच्या अधिकाराचा उल्लेख आहे? उत्तर आहे अनुच्छेद चौदा आणि अठरा. प्रश्न अडतीस, भारतीय राज्यघटनेतील राष्ट्रपतीचा महाभियोग हे वैशिष्ट्य गेले डॅडॅशच्या राज्यघटनेतून घेतले. तर उत्तर आहे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. प्रश्न एकोणचाळीस, भारताचे सर्वोच्च न्यायालय डॅडॅश रोजी अस्तित्वात आले. उत्तर आहे अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न चाळीस, भारताचे उपराष्ट्रपती यांना काढून टाकण्याचा ठराव डॅडॅश यामध्ये स्थानांतरित केला जाऊ शकतो. उत्तर आहे केवळ राज्यसभा. प्रश्न एक्केचाळीस, भारतीय राज्यघटनेची कलम डॅडॅश समान नागरिक संहितेची व्याख्या आहे. उत्तर आहे चौवेचाळीस. प्रश्न बेचाळीस, निवडणुकीत कोणत्या वर्षी पहिल्यांदाच इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन वापरले जाते? उत्तर आहे एकोणीसशे ब्याऐंशी. प्रश्न त्रेचाळीस, भारताच्या संविधानिक दुरुस्तीद्वारे सिक्कीम हे भारताचे परिपूर्ण राज्य बनले. उत्तर आहे छत्तीसवे. प्रश्न चौवेचाळीस, भारतीय राज्यघटना तयार करताना पुढीलपैकी कशाचा सर्वात तीव्र प्रभाव पडला? उत्तर आहे भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस.
प्रश्न पंचेचाळीस, भारताच्या संविधान सभेचे केंद्रीय ऊर्जा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. प्रश्न सेहेचाळीस, ॲनी बेझंट डॅडॅस होत्या? उत्तर आहे थिओसॉफिस्ट आणि आयरिश समाजवादी. प्रश्न सत्तेचाळीस, खालीलपैकी संथाल बंडाचे नेते कोण होते? उत्तर आहे सिंधू मझी. प्रश्न अठ्ठेचाळीस, एकोणीसशे वीसच्या असहकार चळवळीसोबत इतर कोणती चळवळ जोडली गेली? उत्तर आहे खिलाफत चळवळ. प्रश्न एकोणपन्नास, लॉर्ड मॅकॉलेचे डॅडॅस यांच्याशी संबंधित होते? उत्तर आहे कायद्याचे कोडिफिकेशन आणि भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करणे. प्रश्न पन्नास, गांधी आयर्विन करार डॅडॅस साली झाला? उत्तर आहे एकोणीसशे एकतीस. प्रश्न एकावन्न, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे डॉक्टर रिपन. प्रश्न बावन्न, डॉक्टर भीमराव आंबेडकर विद्यापीठ ही एकोणीसशे सत्तावीसमध्ये स्थापित डॅडॅस या मोठ्या शहराच्या शहरी वातावरणात स्थित एका नफा सार्वजनिक उच्च शिक्षण संस्था आहे. उत्तर आहे आग्रा. प्रश्न त्रेपन्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी मंगल पांडे यांनी कोणाला गोळ्या घालून मारले? उत्तर आहे मेजर ह्युसन. प्रश्न पंचावन्न, मिठाच्या सत्याग्रहाचा प्रारंभ डॅडॅस रोजी झाला. उत्तर आहे बारा मार्च एकोणीसशे तीस. प्रश्न पंचावन्न, मुस्लिम लीगची घटना the green बुकचा मसुदा कोणी तयार केला? उत्तर आहे मौलाना मोहम्मद अली जौहर. प्रश्न छप्पन, विशाखा विश्वास यांच्या कोणत्या कविता संग्रहाला मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी युवा साहित्य पुरस्कार मिळाला? उत्तर आहे स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना. प्रश्न सत्तावन्न, ड्रोन आचार्य एरियल इनोव्हेशन लिमिटेड अलीकडचे कोणते ड्रोनचे अनावरण केले आहे? उत्तर आहे भुजंग. प्रश्न अठ्ठावन्न, maharashtra तील सेवेसाठी कोणता काळ समर्पित होता? उत्तर आहे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस.
प्रश्न एकोणसाठ, एकोणसत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? उत्तर आहे एकदाच काय झालं. प्रश्न साठवा, maharashtra राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? उत्तर आहे शालेय शिक्षण मंत्री.